साहेब, राहुल गांधी यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली आणि गेल्या वेळेला त्यांनी आरोप लावलेला होता की फेक नावं जी आहे ती ऍड करण्यात आली, जिथं 6 मतदार होते त्या ठिकाणी 60 मतदार दाखवण्यात आले. आज त्यांनी आरोप केलेला आहे की मतदार याद्यांमधनं नावं वगळण्यात आली, जे महाविकास आघाडीला मतदान करणारी लोकं होती त्यांची नावं जाणीवपूर्वक कापण्यात आली असं त्यांनी म्हटलं. आणि कर्नाटकाचं उदाहरण देत असताना ते म्हणाले की तिथली 16,000 नावं जी आहे ती कापण्यात आली.
मला वाटतं माननीय राहुल गांधी यांनी जी पत्रकार परिषद दिल्लीत घेतली होती त्यामध्ये त्यांनी विस्तृतपणे कशा पद्धतीनं वोट चोरी होते हे तो आपल्या सबंध देशातील नागरिकांना दाखवलं. आता ते रोज नवीन नवीन माहिती घेऊन आपल्याला समोर सादर करतायत आणि याचे जरा जर कुठे मनाची नाही जनाची लाज त्या निवडणूक आयोगाला असेल तर ते एखाद्या प्रवक्त्याप्रमाणे ते निवडणूक आयोगाचे आयुक्त वागतात, तर त्यांनी धमक्या देणं हे करणं करण्यापेक्षा स्वतः सुधारणा करणे आवश्यक आहे आणि कबूल करा की तुम्ही ह्या प्रकार करता आणि हे सगळं करण्यामागे कोण दोन आहेत हे सांगायची गरज नाही. त्यामुळे देशात राज्य कोणाचं आहे ते का तीही सगळी माणसं हे सगळं काम करत असतात आणि म्हणून माननीय राहुल गांधींनी आज जो सांगितलं ते पुन्हा एकदा ते सतत सांगत राहणार आहेत. अनेक गोष्टी आपल्या महाराष्ट्राबद्दल सुद्धा आजही सीसीटीव्ही का देत नाही ह्याचा मला प्रश्न कायमचा पडत राहतो. महिलांची प्रायव्हसी, सिक्रेसी हा जो काही विषय आहे, इतका विद्वान आयुक्त आपल्या देशाला मिळाला की रांगेत उभे राहिलेल्या महिलांची सीसीटीव्ही द्यायला त्याला प्रायव्हसीचा विषय येतो तेव्हा समजून गेलं पाहिजे की चोरी नक्की झालेली आहे आणि हे चोर लोक तिथे बसलेले आहेत आणि म्हणून राहुल गांधींचे आरोप सत्य आहेत.